वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना अखेर अटक करण्यात आली आहे. महाडमधून पुणे पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना अटक केली. दुपारपर्यंत त्यांना पुण्यातील पौड पोलीस ठाण्यात आणण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून त्या फरार होत्या. अखेर त्यांना अटक करण्यात आली आहे. पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. मनोरमा खेडकर यांनी जमिनीच्या वादातून मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांना पिस्तूलचा धाक दाखवून धमकावले होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. त्यामुळे मनोरमा खेडकर पुणे पोलिसांच्या रडारवर होत्या. त्यांना पुणे ग्रामीण पोलिसांनी अनेकदा फोन केले, पण त्या फोन करण्यास टाळाटाळ करत होत्या. या प्रकरणी पौड पोलीस ठाण्यात त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर मनोरमा खेडकर ह्या फरार होत्या. अखेर त्यांना अटक करण्यात आली आहे.
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
Follow use O T T News. Thanks for watching.